नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 6 जून 2024ला भुईमुग शेंग सुकीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. धुळे बाजार समिती जात ढोबळी आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 423 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5550 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 822 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 8350 आणि सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटल. जामखेड बाजार समिती जात लोकल आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5000 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात SB 11 आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 3737, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6786 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4800 आणि सर्वसाधारण दर 3900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 जून 2024ला एकूण आवक होती 2880 क्विंटल आणि आज दिनांक 6 जून 2024ला एकूण आवक आहे 1364 क्विंटल, म्हणजे आवक 1516 क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 5 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7250 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 6 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 6786 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 464 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.